नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर आज आहे आमच्या इथं आलू भजीची पार्टी आणि निहू आमची खूप घाबरत आहे, कारण की मी कुकरमध्ये बटाटे उकडू घातलेले आहे. संध्याकाळी आम्ही आता बटाटा वडा बनवणार आहोत, म्हणजे वडापाव. तर हे फक्त आता यांच्यासाठी बनवत आहे. आई आणि पप्पा सकाळीच आले. तर आता कसं आहे, पावसाचं असं वातावरण आहे, तर यांची फरमाईशवर आज आम्ही आलूचे भजे बनवणार, म्हणजे बनवत आहे मी. तर निहू आमची बनवणार करत आहे. ए निहू, आई पप्पा सकाळीच आले, तर ती तेवढी राहत पण आहे, म्हणजे अशी अंगाच्या दूर नाही तर नुसतं माझ्या मागं मागं फिरते. आता किचनमध्ये तरी कमी येत आहे ती आई असल्यामुळे, नाहीतर आई म्हणजे जेव्हा इथं नव्हती ना, पुण्याला होत्या, तर तेव्हा ती माझ्यासोबत किचनमध्ये तुम्हाला एनी टाईम दिसत असणार, कारण की ती दोन मिनटं पण मला सोडत नाही. आता तरी तिच्या आजीजवळ चालली, ती गेली गेली तर ते तरी चांगलं आहे. आणि काय झालं आता, काय झालं बेटा, तू भजा खाते? तर चला आता तात्पुरते जास्त नाही, थोडीशीच मी आलूचे भजे बनवत आहे आणि संध्याकाळी मग वडापाव बनवणार आहे माझ्यासाठी. म्हणजे मला आठवण आली वडापावची आणि यांना आठवण आली भज्यांची, तर म्हणून यांच्यासाठी भजी. काय हा कसं, one two three four five six seven eight nine ten. ओ पिलू, चला आपल्याला म्हणा भजी खाता का म्हणा भजी आपल्याला सांग, आपल्याला तू नेऊन देते का भजी? जा आपाला सांग, आपा भजी खायचे म्हणा. चला तर मग आता आज आम्ही मस्तपैकी याच्या फुलवाता बनवणार आहोत तुपाच्या. तर इथे साय खूप मोठी जमा झाली होती, तर आई आज त्याचं तूप काढणार आहेत. मी काढणार होते पण निहूच्याने मी काढलंच नाही, म्हणून मी जमा भरून किती दिवसात जमा करून ठेवलं तुम्ही गेले तेव्हापासून. हां, जाऊ द्या, खूप मोठं तूप होतं एक सोबतच. गॅस पेटून देऊ का? आणि हे स्पेशल आमची तुपाची कढई आहे आणि बाकीच्या कढया तर आम्ही यूज करतो, पण हिला यूज नाही करत, कारण की आम्ही हे स्पेशल याच्यामध्ये तूपच बनवत असतो. तर इकडे आता दुधावरची पण आईनी साय काढून घेतली, नाश्ता झालेला आहे. आणि आईनी आहे ना काय म्हणतात त्याला, पुण्यावरून हे आणलेले आहेत, आपण काय म्हणतात याला, चॉकलेट <laughs> पण बनवू शकतो याच्यामध्ये आणि फुलवाता वगैरे पण बनवू शकतो. तर आम्ही तसंही अमरावतीला पाहिलं होतं डीमार्टमध्ये, पण खूप महाग होतं. तर मग आईने पुण्यावरूनच आणलं, कल्याणताईने ऑर्डर केलं होतं हे. तर हे आणलं, याच्यामध्ये वेगळे वेगळे शेपचे पण आपण हे बनवू शकतो फुलवाता. आणखीन एक आहे वाटतं तिथे, तर एक हे आहेत. किती आले ते हे?
पाच.
पाच होते का?
एक तिथं राहू दिलं मी कल्याणीच्या इथं.
हा हा हा
ते त्या दिवशी याच्यात चॉकलेट बनवले होते आम्ही ते.
हो का? हा, तेच तर म्हटलं पूर्ण पांढरं पांढरं दिसत आहे हे.
हम्म. हम्म. तूप तुपाचे.
हो का? ते जे तुम्ही नेहमी बनवत असता ते चॉकलेट?
हा, ते चॉकलेट बनवले.
अच्छा, म्हणूनच. तर आता याच्यामध्ये आज आम्ही फुलवाता बनवणार आहोत. आई तर तशी फुलवाता त्या मोठ्या याच्यामध्ये बनवत होती, पण त्याची फुलवात खूप मोठी दिसत होती ते, त्याच्यामुळे आईला हे असे छोटेवाले पाहिजे होते.
हम्म.
तर हे आता मग ताईने ऑर्डर केले, कल्याण ताईनी, आणि मग तिथूनच आणले पुण्यावरून.
एक राहू दिलं मग असं दिलच्या आकाराचं होतं.
हे याच्यामध्ये तर दोन होते वाटते.
हा, हे दोन होते असे.
अच्छा, हां, आपल्याला एवढे नाही पाहिजे तशी.
मग तिला म्हटलं एक राहू दे. हो, ते असे.
हां, हे असं हे आहे फुलांच्या आकाराचं आहे हे.
हम्म.
याच्यामध्ये चॉकलेट, चॉकलेट पण बनवू शकतो.
हा, मस्त मस्त निघते ती.
हम्म, आपण याचेच करून पाहू मग, छान दिसतात छोटेवाले.
हम्म.
आणि इथे तूप टाकलेलं आहे नी गरम होण्यासाठी, आणि याच्यामध्ये गेलेले आहे थोडीशी हळद. आई हळद कशासाठी?
ते पिवळे दिसते ना, पांढरे नाही दिसत मग फुलाचं.
अच्छा, कापूर टाकायचा आहे का?
थोडंसं कापूर टाकायचं. हम्म.
बरं, कापूर आणि सेंट खूप छान येतो आणि घरामध्ये पूर्ण सुगंध त्याचा फैलतो आहे. आणखीन त्याच्यामध्ये जर हे टाकली त्याच्यामध्ये तर राळ टाकली तर काय होते?
नाही, राणी नाही.
नाही? बरं ठीक आहे मग.
काय आपण तशी जाळू शकतो.
हां, तशी जाळू शकतो मग. आणि कसं आहे, मी रोज तुपाची फुलवात लावत असते, तर त्याच्यामुळे मला रोज पाहिजे. तसं तर फुलवात आमच्या इथल्या संपल्या होत्या, तर मग मी काय करत होती की बा फुलवातावर तूप टाकत होती आणि तशी लावत होती. पण आता आईला म्हटलं की बा फुलवाता संपल्या, तर म्हणून मग आता आम्ही फुलवाता बनवणार आहोत.
आपली बरणी काय झाली ते
कोणती आहे ना त्याच्यामध्येच ठेवलेली फुलवाताची. हे आली आता, हे उघडते तिचं पाहायचं आता. आता वडता येते. निहू नाही, निहू नाही, नाही नाही ना.
ती काढू नाही देवाजवळच.
हे आमच्या इथलं आहे ना नंदी, नंदी बाहेर निघतो, महादेवाची पिंड बाहेर निघते. आणि काय खाल्लं तू? अच्छा, बनाना खाल्ला. हा, घंटी. जे जे कर, जे जे कर, न्यू जे जे कर, जे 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 नाही करत तू, जाऊ दे, नको करू. हा, त्या दुसऱ्या मेणबत्त्या.
मेणबत्ती आहेत हे.
हम्म, त्यांनी त्या अशा घट्ट राहतील है की नाही, नाही तर ते लवकर पातळ होत.
हम्म. थोडीशी मेणबत्ती टाकली तर ते घट्ट येते, नाही तर मग ते
हम्म, हा, एकदम अशा नरम होऊन जातात आणि ते बरोबर हाताला चिटकतात. त्या ह्या कशा बरोबर निघतात मग. एवढ्याच्या तर भरपूर होऊन जातात आई. हम्म, हा.
कुंकू येत आहे.
शेंड्याले कुंकू भिजवून लावायचं.
अच्छा हां, पाहून घ्या. म्हटलं की नाही मी, पाहून घ्या. ते वळता येते आता. पा
नाही हो,
निहू तसं नको करू ना बाबा. निहू नाही ना, ती फक्त आता त्याच्यामधली अगरबत्ती काढणार आहे पाहायला. ए पिल्लू, मी किती रो आवरते ना, हे सर्व काउंट होते. त्या दिवशी पूर्ण आवरलं होतं बरं हे. तिने ते देवाचे कपडे अगरबत्त्या सर्व बाहेर काढलं. आता खोलता येते तर आता जरा जास्तच करून राहिली. हा बंद कर आता, बस झालं बस झालं बस झालं, बंद कर. हम्म, आता काय करते ते घेऊन? तुला डब्बा दिला होता ना अगरबत्तीचा
तो डबा तर मग सकाळी बाथरूम मध्ये आणून राहिली होती माझ्याजवळ.
बाथरूम मध्ये? ए खाऊ नाही ते. निऊ निऊ नाही नाही खायचं नाही ते. निऊ खायचं नाही ना, निऊ ऐक ना. हे पाय, हे अशी कर. मी पापाला सांगू का? सोड लवकर. दुसरं दे ते, दुसरं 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 दुसरं. नाही बापा, हे हे नाही खाऊ. जे जे आहे ते जे जे. हा चल दुसरं देते. हा जे जे आहे ना ते जे जे. न्यू जे जे आहे ना न्यू ते देतो मी तुला, दुसरं देते. हे घे टोपली, घे टोपली. हे टोपली आमची माझी न्यू टोपली घेते. दही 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 करते ना, दही दही नाही. हे पा, जे पाहिजे ते पाहिजे. इतकी हट्टी झाली भयानक. काय झालं? अगरबत्तीचं कुठं आहे? अगरबत्तीचा बॉक्स दिला होता सकाळी. बरं चल मी पापाला सांगते, थांब. रडणं काय बंद होत नाही. हे घे. कुठं नेला होता? आजीच्या रूममध्ये.
हा ना, माझी चांगला होता.
हा ते नाही, हे हे याच्यामध्ये पण अगरबत्ती हे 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 अगरबत्ती याच्यामध्ये नेऊ घे ना. हे बा अगरबत्ती ना याच्यामध्ये. वा हे हे राहू दे, नको घेऊ नको घेऊ. मी ते पण देत नाही, ते पण देत नाही. जा. हा फेक फक करते सामान. हा घे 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 मग. <laughs> कशी करून राहिली रड. अच्छा, या फुलवातांना कुंकू लावायचं आहे.
तसं आपण फुलवात लावतो तर पूजा करतो ना कुंकू लावून, हे डायरेक्टच असं करायचं.
हा हा अच्छा. निहू, तुझ्या डोळ्यात एक आसू नाही आहे आई, आसू एक पण नाही आहे, पाहून घ्या.
काय झालं?
फक्त कल्ला करणं आहे, फक्त कल्ला करणं. <laughs> आमच्या न्यू आमच्या न्यूच्या नौटंकी
बापा
रोजच्या नौटंक्या चालू असतात अशा. पापाला आवाज देऊ का? आहो थांब, पापाला आवाज देते मी. होय अहो आहो आवाज देऊ? ते आहो म्हणून राहील तुम्हाला.
<laughs> आई अहो मी कशी करत होती, मुन्ना दादाला आवाज देत होती ना, अहो म्हटलं की हे येतं तशीच शिकून राहिली.
हो हो, दे.
अहो हा नाही नाही ते नाही देत मी, ते नाही देत. बरं थांब देते. बिस्किट घे, बिस्किट बिस्किट पाहिजे होतं ना तुला, चल घे. माझी न्यू बिकी खाते, घे बिस्किट. हां खा मग. आपण आजी बघी छान छान फुलवाता बनवते. आणि मी करून देऊ का?
हम्म.
हे चारी भरतीन का तेवढ्याचे की किती भरते ना?
हो, भरते अजूनही उरून नाही तर.
बरं ठीक आहे, मग करून घेतो मग. अशा प्रकारे आता आता फुलवाता तयार करून झालेला आहे. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवून देते. मध्ये पप्पांनी बॉटल ठेवलं आहे, त्याच्यावर पूर्ण बर्फ जमलेला आहे. आता फ्रीज बंद करून मग ह्या बर्फाच्या बॉटल काढाव्या लागतील. मी याच्यामध्ये ठेवून देते. दोन ट्रे याच्यामध्ये ठेवते आणि दोन ट्रे माझ्या त्या फ्रीजमध्ये ठेवून देते. यावाल्या बस होते ना की नाही? बस हाच ट्रे राहिला भराचा, बाकीच झाला तर सर्व. तर अशा प्रकारे इझिली हे आता फुलवाता निघत आहेत. डिझाईन किती छान वाटून राहिली यांची.
हम्म.
हे फ्लावरची तर मस्तच वाटून राहिली माहिती आहे.
हो, खालूनही डिझाईन आहे त्याचे.
हां फ्लावरची खूप छान वाटून राहिली. चल आता टेन्शन नाही आहे. हे ठेवून द्यावं लागते ना?
हो.
बरं ते पोकं झाले का आता ते या फ्रीजमधले? आणि ही फुलवात आहे स्टारच्या याची डिझाईनची, हे पण खूप छान वाटत आहे. वाटत नाही फुलवात आहे म्हणून. <laughs> चला आता
टाकू ना ते जराशा थोडासा पाच सहा होते अजून.
आणखीन निघणार आहे काय? बरं ठीक आहे, चला मग ह्या पण आता पूर्ण काढून घेते. आईने एवढ्या काढलेल्या आहेत. चला तर मग फ्रेंड्स आता संध्याकाळ झाली होती, तर अगोदर पूर्ण घरामध्ये झाडझूड केली, तयारी केली, त्यानंतर मग दिवाबत्ती केली. आणि आज काही जास्त कोणाला जेवण करायचं नव्हतं म्हणून मग मी आहे ना कुकरमध्ये खिचडी लावून दिली. आणि इकडे मी बनवणार होती टमाटरची चटणी. तर मला आहे ना टमाटरच्या चटणीमध्ये आहे ना शिमला मिरची खूप आवडते, पण यावेळेच्या ज्या शिमला मिरची आहे ना ह्या खूप जपून कट करावं लागतात, कारण की आहे ना त्याच्यामध्ये अळ्या पण खूप निघत आहेत. म्हणून मग मी आहे ना अगोदर पूर्ण ज्या शिमला मिरची आहे ना ह्या कट करून घेतल्या त्या. आणि एका शिमला मिरचीमध्ये आहे ना खूप मोठी अशी ग्रीन कलरची अळी निघाली होती. ते बरं झालं की मी अगोदर चेक केलं. जर माझं कसं जर न्यूज जर आली असती आणि माझं जर लक्ष नसतं ना तर ती अळीसुद्धा गेली असती चटणीमध्ये टमाटरच्या. पण जेव्हा मला आहे ना त्या शिमला मिरचीवर थोडंसं काळं दिसलं ना तेव्हाच मी चेक केलं, तर पाहिलं तर त्याच्यामध्ये काळं पण होतं आणि अळी पण होती. तर म्हणून मग मी आहे ना शिमला मिरची पूर्ण स्वच्छ धुवून घेतली. आणि धुवून झाल्यानंतर आता मी आहे ना टमाटर जे मी अगोदर चटणी बनवली होती ना, म्हणजे शिजायला ठेवली होती, जी पूर्ण शिजली नव्हती, तर त्याच्यामध्ये मी ॲड करून दिली. आणि त्याच्यानंतर आता टमाटरच्या चटणीमध्ये टाकलेलं आहे मी दोन चम्मच मीठ, थोडीशी साखर, कारण की गोड टमाटरची चटणी खायला खूप छान लागते. आणि तुम्हाला जर हिरवा भाजीपाला खूप आवडतो तर कसं आहे, पावसाळ्यातला जो हिरवा भाजीपाला येतो ना हा चांगला मिळत नाही, तर हा चेक करून तुम्ही वापरत जा. चला तर फ्रेंड्स, आता कुकरमध्ये खिचडी लावून दिलेली आहे, तर ती आता होत आहे. कमी पावर केला मी गॅसचा आणि टमाटरची चटणी फोडणी घालून दिली. तर आता याच्यावर झाकण ठेव ठेवायचं राहिलं, झाकण ठेवून देते. आणि आता आमची निहू उठलेली आहे. तर कसं आहे, कुकरच्या शिट्टीला ती खूप भीती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर कुकरची जशी शिट्टी झाली ना पहिली, तेव्हाच ती उठली आधी आणि ती आता खूप रडत आहे. काय झालं बेटा? चल ये. हे पहा, आमची निहू उठली. नेहू, आमची निहू चप्पल घालूनच झोपते. नेहू निहू चप्पल घालून झोपली होती. हा, एवढी कशा रागान कोण राहिली तू? चल ये. अच्छा मग उठलं तू तुला ये मग ये ये. काय झालं? रागान बघू शकता की तू घुरू घुरू ओले बापली. आणि चालन चल ये. चला आता निहू जुजू करते, निहू जुजू करते. तर माझ्या निहूच्या आवडीची पोयम लागलेली आहे आता. वन टू थ्री. तिकडे तिकडे <laughs> सून झाली ती. कोणीच नाहीये, कोणीच नाहीये. कसं करत असते तू? अशी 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 करत असते का? शांत झाली. हा, असं करत असते. अच्छा, टू वन अँड टू. <laughs> हा पहा तू पोयम पहा, वन टू थ्री पोयम. आणि निहू आता रोज माझ्या डोक्याच्या टिकल्या काढत आहे, त्याच्यामुळे मी आहे ना गंध लावते आता. दिवसाचे तीन चार टिकल्या होतातच, काढून फेकते. हे पहा आली निहू, ते गंध आहे बेटा, गंध आहे, गंध आहे, टिकली नाहीये, टिकली नाहीये. ते पहा दिसल्याबरोबर काढायला आली होती. काय? हा हा ये पहा आता कशी करते. हा काय काय झालं आता? हा गंध आहे ते, टिकली नाहीये. मला माहिती आहे तू काढून फेकणार आहे म्हणून मी गंध लावलं.
माझे पिल्लू, छोटूचे छोटूचे पिल्लू माझे. चल बस इथे. हा, मी भाजी पाहून येते. हा, चला बस इथे, इथेच बस. हा आजीजवळ. चला तर आज आईने मगाशी तूप तयार केलं होतं. तर तुपामधली जे बेरी असते ना ते उरली होती आणि नेहमीप्रमाणे आईने आज पण चॉकलेट बनवले बेरीचे, कारण की आम्हाला खूप आवडतात. तर मी ते फ्रीझरमध्ये ठेवलेले आहे आणि खूप टेस्ट खूप टेस्टी झालेले आहेत, कारण की मी दोन त्याच्यामधले फिनिश पण केलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशी तुपाची बेरीची चॉकलेट बनवले, म्हणजे तुपाच्या बेरीचे चॉकलेट बनवले आईनी आणि खायला पण खूप टेस्टी झालेले आहेत. तर आईने याच्यामध्ये चारो आपलं काम चारोळी म्हणत आहे मी, जाळफळ आणि काय म्हणतात त्याला विलायची पावडर टाकलेली आहे. तर खूप टेस्टी झालेले आहेत. तर मला तर खूप आवडले, म्हणून मग दोन मी अगोदरच खाऊन घेतले. तर चला आता टमाटरची चटणी पण होतच आलेली आहे. आणि माझी इथं आहे ना टमाटर, म्हणजे जेव्हा पण खिचडी बनवते ना तर खिचडीसोबत यांना टमाटरची चटणीच आवडते खायला. आणि मला आहे ना गाठीचं बेसन म्हणतो ना आपण पिठलं, ते खूप आवडते. पण आता कसं आहे यांना आवडत म्हणून मला आज हे खावं लागणार आहे. पण चला हरकत नाही. मी याच्यामध्ये शिमला मिरची टाकली कारण की मला शिमला मिरची खूप आवडते, म्हणून मग मी आता कसं आहे यांची पण इच्छा पूर्ण होते आणि माझी पण इच्छा पूर्ण होते. तर मी याच्यामध्ये शिमला मिरची काढू काढू खाणार आणि त्यांना टमाटर वेगळे वेगळे करून देणार. तर चला आता ऑलमोस्ट आता चटणी पण होत आलेली आहे टमाटरची. खिचडी खिचडी तर झालेली आहे, तर गॅस मी बंद करून घेतला. आता तर काही काम नाही, भांडे वगैरे काहीच नाही घासायचे. आता पप्पा आल्यानंतर आणि हे आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. हा बेटा आली. अच्छा, ती आजीला आई म्हणते, मला वाटलं मलाच म्हटलं का तू. हो आई म्हणते ती.
आई आई
मी आई म्हणते आईला, तर ती पण आजीला आई म्हणते. कोण आहे कोण आहे आई?
आई कुठं आहे? आई
कोणती आहे आई?
आई म्हण.
कोणती आहे आई? आई म्हण आई. नाही, ते आता शांततेत तशी बोलणार नाही ती. जेव्हा आपण म्हणतो तेव्हा बोलतच नाही.
आई
आताच तिने आई म्हटलं ना तुम्हाला, आई झालं.
ए पिल्ल्या.
आता आता ते टीव्ही मध्ये गुंतली. ओके, सव्वा आठ झाले. पप्पा आणखी आलेच नाही. पप्पानी हम्म बस आता थोड्या वेळ स्वयंपाक तर झाला. आता आम्ही पण हेच पाहतो, कारण की टी व्ही तर पाहायला मिळत नाही, म्हणून मग आता जी ही पाहते तेच आम्हाला पाहावं लागणार आहे.